नवी कोरी बाईक घेऊन गावभर मिरवण्याची हौस प्रत्येकच तरुणाला असते. मात्र हीच हौस कधी कधी स्वतःच्या जीवावरच बेतू शकते. घरी नवीन गाडी येणार म्हणून पूजेची तयारी चालू होती, मात्र अचानक दारामध्ये मुलाचं पार्थिवच आलं आणि कुटुंबाने एकच आक्रोश केला. ही दुर्दैवी घटना आटपाडीतील एका 25 वर्षीय तरुणासोबत घडली आहे. सांगलीहून नवी कोरी दुचाकी घेऊन उत्साहाने आटपाडीकडे परतताना एका युवकाचा दुर्दैवी अपघातात मृत्यू झाला. नेलकरंजी फाट्याजवळ भरधार वेगाने दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने बस स्टॉपच्या लोखंडी खांबाला जोरदार धडक बसून अपघातामध्ये 25 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असणाऱ्या त्याच्या मित्राला जबर जखम झाली आहे. मृत युवकाचे नाव अमित दशरथ राक्षे, वय 25, राहणार साकाडी मळा आटपाडी असं असून जखमी युवकाचे नाव विनायक बनसोडे, राहणार आटपाडी असं आहे. या प्रकरणात मृत युवकाचे वडील दशरथ राक्षे यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद नोंद केली आहे. अधिक माहितीसाठी शुक्रवारी रात्री अमित राक्षे आणि त्याचा मित्र विनायक हे दोघे सांगली येथील आपली दुचाकी खरेदी करून आटपाडीकडे परतत होते. रात्री 11:30च्या सुमारास भिवघाट ओलांडून नेलकरंजी फाट्याजवळ आल्यानंतर भरधार वेगाने दुचाकीवरील अमित यांचे नियंत्रण सुटले. अचानक दुचाकी वळणावर सावरता न आल्याने ती सरळ रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेल्या बस स्टँडवरील जाऊन आदळली. दुचाकीची धडक एवढी जबर आणि जोरदार होती की बस स्टॉपच्या लोखंडी खांबाला लागून अमितच्या डोक्याला गंभीर इजा झाली. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्या पाठीमागे बसलेला त्याचा मित्र विनायक बनसोडे हा गंभीर जखमी झाला. ह्याच्यामध्ये अचानक मुलाचा मृत्यू झाला आणि घरी दुचाकी नवीन येण्याआधी मुलाचं पार्थिवच दारात आल्यामुळे कुटुंबांनी एकच आक्रोश केला. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि ह्या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. नवीन गाडीची हौस मात्र हौसच राहिली आणि त्या मुलाच्या जीवावरच बेतली.